प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा शब्द कानावर पडताच ज्यांच्या मुखातून आपोआप जय शब्द बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकून काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी हनीबनी इंग्लिश मीडियम स्कूल खडी येथील इयत्ता चौथीचा विद्यार्थी मानस शुभानंद देवरे. मी आज येथे एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानचा पुतळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर त्याला देवाने चुकून मुजरा केला, असा एक असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती आणि त्यांच्या मनात शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतात नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र पसरले आहे. कोण होते ते शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले की आज साडेतीनशे वर्ष उलटूनही आज सगळीकडे त्यांच्या नावाचा जय जयकार होतो. एकेकाळी आम्ही जनावरांसारखे जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडा, पण आमच्या देहावर सुद्धा आमचा अधिकार राहिला नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवं होतं एक झंकार, झगमगता पेटता अंगार, आणि अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला आणि जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजामातेच्या संस्काराखाली हळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, अशा शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेल्या. भोळ्या भाल्या जनतेला गुलामीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणून म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. अशा वीर मातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसा असेल ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, तलवारीची धार, छातीवरचा वार, मनामनातील धैर्य, सह्याद्रीचे शौर्य आणि शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बाळगण्याचा, शिवरायांचा इतिहास जपण्याची, छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची, स्त्रीला मातेसमान मानून तिचे रक्षण करण्याची, कोणी जातभेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची, हीच असेल माझ्या राजांची जयंती, शिवजयंती. मित्रांनो, मी जाता जाता एवढंच म्हणेल, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. शिवशाहीची सारी तत्वे तुमच्या वागण्यातून दिसू द्या. शिवशाहीची सारी तत्वे तुमच्या वागण्यातून दिसू दे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.